मौनी अमावस्या का साजरी केली जाते? मौनी अमावस्याला धार्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय महत्त्व आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार माघ महिन्यात मकर राशीत चंद्र आणि सूर्य एकत्र येतात तेव्हा मौनी अमावस्या साजरी केली जाते. चंद्र आणि सूर्य ह्या दोन्ही ग्रहांच्या ऊर्जेच्या प्रभावामुळे ह्या दिवसाचे महत्त्व अधिक वाढते. ज्योतिषशास्त्रात सूर्य हा पिता आणि धर्माचा कारक मानला जातो. म्हणून जेव्हा सूर्य आणि चंद्र मकर राशीत एकत्र येतात तेव्हा मौनी अमावस्या साजरी केली जाते. यामुळे ह्या दिवशी दान केल्याने अनेक पटीने लाभ होते. मौनी अमावस्याच्या दिवशी काय करावे? मौनी अमावस्याला स्नान केल्यानंतर तीळ, तिळाचे लाडू, तिळाचे तेल, आवळा, कपडे इत्यादी दान करावे. या दिवशी गरीब, साधू, महात्मा आणि ब्राह्मण यांना अन्नदान करा आणि त्यांना लोकरीचे कपडे जसे ब्लँकेट इत्यादी दान करा. ह्या दिवशी गुळात काळे तीळ मिसळून लाडू बनवावेत आणि ते लाल कपड्यात बांधून दान करावे. या दिवशी स्नान आणि दान इत्यादी व्यतिरिक्त पितृश्राद्ध देखील करावे. मौनी अमावस्याला महिलांनी आपले सौभाग्य वाढविण्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली बसून भगवान विष्णूची पूजा करावी. ह्या दिवशी पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करावी. शास्त्रानुसार ह्या दिवशी नर्मदा, कावेरी, गंगा, सिंधू आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. असे केल्याने अनेक दोष दूर होतात. मौनी अमावस्याच्या दिवशी काय करू नये? मौनी अमावस्याच्या दिवशी आंघोळ करताना काहीही बोलू नये आणि आंघोळीपूर्वी गप्प राहावे. घरात वादाचे वातावरण निर्माण होऊ देऊ नका. या दिवशी भांडणे व वाद टाळावेत. या दिवशी कोणाशीही खोटे बोलू नका किंवा कडू बोलू नका. या दिवशी अंगाला तेल लावू नये, तसेच तेलाने मसाज करू नये. मौनी अमावस्याचे व्रत करणाऱ्यांनी कोणत्याही प्रकारचा मेकअप करू नये. ह्या दिवशी पूर्ण ब्रह्मचर्य पाळा आणि तामसिक आहार घेऊ नका. सकाळी उशिरापर्यंत झोपू नये आणि आंघोळ केल्याशिवाय अन्न खाऊ नये. अमावस्याला निर्जळ स्थळे, स्मशानभूमी इत्यादी जवळ जाऊ नका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.